ए पुण्य, पाया पाय टाकून बसले, तुला लाज वाटते का? माझ्या रानात तू टाकलेस का बरं? टाकलं तू आ कंस का बरं माझ्या रानात टाकली?
का बरं टाकलं म्हणजे? वळाय टाकले ते मोकळं रान आहे म्हणून टाकले ते.
वळा टाकले, तुझं रान काय पडाक पाडलंस का? आ
नाही नाही, माझं रान असंच पिकं आणायचे त्यात आणि त्या पडाक तुझ्या रानात मी हे करणार आहे, वरडावणार आहे.
नाही नाही, आम्ही काय कुठं जायचं काय ताट घेऊन मागायला?
जावा की मागा जावा जावा.
आ तू करून खा सगळं ना, आम्ही जातो ताट मागायला.
इतक्या दिवस 4 महिने रान पडा काय तेव्हा तुला दिसलं नाही रान खराब होतंय?
नाही नाही, 4 महिने अगं तर जाळी होती, तुला लाज वाटते का?
हा
जाळी होती, महिनाभर राहिला असतं ती खत टाकायचं होता म्हणून टाकलं.
हा हा.
इतके दिवस तू का बरं टाकलं नाही मग तिथं? का बरं टाकलं नाही तो तिथं?
का बरं टाकलं?
हा
माझी बाजरी काढायची तीच काढून टाका तिथं.
मग अगं मी लोटारल्यावर रान सोजाळ झाल्यावर तिथं हातराय आलीस बी.
हा हातार नाही आली.
आ त्याला 2-3 हजार गेले ते की ट्रॅक्टरला.
ए उगा डोकं खाऊ माझं, तू जाग उगं बोंबलू नको माझ्यापाशी.
डोकं का? नाही नाही, काय टकुरं काय दुखायला लागलं काय आता? आ लोकांचं सगळं पडाक पाडायचं आणि स्वतः पिकवून खायचं. अगं पहिल्यापासून तू स्वार्थ साधत आलीस.
अगं स्वार्थी कोण आहे ना देवाला माहित आहे कोण स्वार्थी आहे.
आ होय, देवाला नाही, मला माहिती आहे की मला मला आ खायचं दात वेगळं, दाखवायचं दात वेगळं तुझं इथं मला शिकवायला लागली तिथं.
आज पतूर गप बसली पण आज मी कंस टाकले ते आमचं बोंबलाय. नवरा इकडून बोंबलतोय, तो एकीकडून बोंबलती. मसरा सोडून शरीर सोडून काय फुकट आलंय त्यात सोडायला? कस सोडताय बघते की. हा कुठं सोडले मी बोलते काय गावला कुस बसा काय मग?
कुठं सोडले ते? कुठं सोडले ते का? नाही नाही, सोडले ते का?
हा सोडतंय सोडलं ती काय?
तुझ्यासारखी मी बिनलाजी नाही आहे लोकांच्या रानात सोडायला.
हा लोकांच्या रानात सोडा, रानात नाव मग कंसा सोडायची कशाला म्हणायचं?
आ
तुझं काय काम आहे ग?
मी म्हणले, मी म्हणले केलं का?
आ मी म्हणली म्हणजे
केलं का? केलं तर बोलायचं.
अगं तू म्हणलीच आहेस आणि नुसती तोंडाची हवा घालती, करायला हिंमत लागती.
अगं तू कशी आहे यात? स्वतःच रान ठेवायचं साधून आणि दुसऱ्याच्या रानात हे करायचं.
हिंमत लागती करायला, कुणाचं बी काम नाही या.
आ धमक लागती. आ धमक आहे लोकांच्या रानात तुझं हे करायचं. आ स्वतःची घाण काढायची आणि लोकांच्या रानात टाकायची. आ आशाने अगं तू जाशील की
घाण नाही काढली, माझी बाजरी काढली आहे. जाऊ दे मी उगा थोबाड करू माझं.
थोबाड करू नको म्हणजे
कुठं जायचं मी? डबऱ्यात जाईल, कुठं जाईल, कशी ह्याच्यात जाईल, मशाल वाटत जाईल.
जा डबऱ्या जा ना कुठं जा, मला काय घेणं देणं?
एवढंच म्हणायचं ना तुला, हिला डबऱ्यात घालवायची, ह्याला डबऱ्यात घालवायचं, मशाल वाटत घालवायचं आणि तुम्ही तोंडवर करून हसाय मोकळं पुन्हा.
मी अगं मला हसायला काय तो एवढं दिलंयस का मला हसायला?
आ
काय दिलंयस तो मला?
एवढा दिलंय का? आ मोकळं झालं की पुन्हा मशाल वाटत गेल्या तुम्हाला.
आ
आ आम्हाला घालवायलाच नाही.
मका स्वतःला सगळं स्वतःला.
आ हं.
आला तिकडून पाऊस, बस जा आता कर जा.
नाही येत पाऊस.
नाही येत पाऊस, भिजावा देवाय यानं चांगली बदा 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 पाऊस यावा.
हं. अगं असं वाईट चितून वाईट होत नसतं कुणाचं.
अगं वाईट नाही होऊ दे, पण माझ्या आशीर्वादाने तुझं लय वाईट होणार आहे, ध्यानात राहू दे. हा हा सराप बी होऊ दे.
आशीर्वाद म्हणते ती त्याला, सराप म्हणते त्याला, सराप. स्पष्ट स्पष्ट सराप म्हणते ती, आशीर्वाद म्हणते.
हा सराप आहे सराप माझा तुला. हा हा आम्ही देवाचं झाड नाही या.
एवढं देवाचं झाड लागून गेली आशीर्वाद द्यायला. हा आशीर्वाद द्यायला आली तिथं.
तुला सराप देते, तुझं सगळं बदा बदा पाऊस येऊन वाहून जावा रानावान.
आणि कावळ्याच्या सरापानं कधी गाय मरत नसती.
नसती म्हणून तर बस.
आम्ही भेट बी नाही कुणाच्या सरापाला.
हा सरापाला म्हणून तर दुसऱ्याच्या रानात पसारलीस कंस.
हा.
हा स्वतःच्या रानात तू अगं आधी आधी रान नसतं तिथं मी पेरलं असतं तो टाकलं असतंस का?
तुला सांगते, दुसऱ्याच्या रानात करून ठेव. माझ्या नवऱ्याच्या नावावर 8 गुंठ रान आहे. तुझ्या नवऱ्याने दोन नावं लावली म्हणजे काय तुझ्या नवऱ्याचं झालं काय सगळं? होय का? आ हा
मी म्हणलं का माझ्या नवऱ्याने दिलंय म्हणून सगळं माझ्या नवऱ्यात झालं?
म्हणलीस की माझ्या नवऱ्याचं आहे.
तुझ्यासारखं मला नाही स्वार्थ साधा येत.
हा स्वार्थ साधा येत नाही म्हणजे आज पत्र कुठे गेलती?
हा
झोपा काढत होतीस काय घरात पेरायला? आ आजच पेरायला आली, कंस टाकली म्हणून.
नाही नाही, इतके दिवस तुला काय काढायच नव्हती का? आणि तुला पेरायचं म्हणलं तर टाकलीच कशाला तिथं कंस?
काढायचं ना? होय, तुझ्या मनात तेच पाहिजे, आम्ही कसं काढून टाकावं, होय का?
हा, तुझ्या रानात टाकायचे.
तुझ्या रानात टाकायची म्हणजे आणि तुझं पेटवलं की तुझं काडी लावून पेटव, दुसऱ्या रानात पेटवतीयस.
हा, पेटवायचं रान तुझं, दुसऱ्याच्या रानात कशाला टाकतेस का? हा, रान रान पेटवायला माझ्या रानात, म्या दुसऱ्याच्या रानात टाकली ते का?
कुठल्या डोक्याची अपशब्द बोलतीयस? होय.
टाकलेली का?
तुला धमकच नाही करायचं, काय टाकतीयस?
हा, तुझ्या धमक आहे लोकांच्या रानात टाकायची.
झोपायला येतंय, दार लावून, दार लावून झोपायचं, दार उघडून यायचं.
ए उठ, तुझ्या नादाला लागू नको. उठ, चल, पाऊस आला
हा? दार उघडून यायचं, दार लावून झोपायचं, एवढं ते तुला काय करायला येतंय तुला?
हा, तुला काय येतंय?
तिच्या कानाला लाग बायाकली त्या ही झाली.
अहो बघवतोय त्यांना चांगलं पुन्हा चाललेलं नाही यात पाऊस, तुम्ही उगा भिऊ नका.
बिजली म्हणजे बाणा सगळी. चल.
नाही बा अजून.
आय टिपका लागले, चल.
नाही तितकं मागा बी असंच केलं, गोळा केलं, एक ठिकाण तर केलं.
टिपका लागले जर तेव्हा ती गावाकडे थोडी राफाडी आली, त्याला काय थोडं बहुत पडली म्हणजे झालं, गाणं होईल सगळं पुन्हा.
कुचकीन कपटी जर माहित आहे तुम्हाला, म्हणून म्हणत होती बाजरी काढून आपलं आपलं तर टाकू. ही असली आहे ती खोट्या जाऊन.
आलं तो टिपका लागले बघितलं.
त्यांचा आजच पेरायचा आहे.
पाऊस कुठं सुधरू दिना झालं या.
कुणी कुणी आली रा?
झाक ही, झाक ही, झाक पहिल्यांदा. दोन राहते ती गोळा गोळा करून. त्याचं काय खरं नाही, दिवस मावळला का ह्याचं हे होतंय सगळं.
पलीकडनं धरा त्याचं, जाऊ दे. पाडा खाली जा.
हे असं घालू का? दगड ठेवा का इथं?
धरा.
अगं पहिल्यापासूनच सवय,
बसलेलं बघवत नाही याला, काय केलेलं बघवत नाही याला. हा.
पहिल्यापासून सवय गेली.
खोटी असतानाच खोटी आहे ती.
दगड ठेव.
नवऱ्यानं सकाळी कालवा केला, आता ही कालवा करायला लागली. नवरा कुशाल म्हणतो मसर सोडू काय जाऊन त्याच्यात, रेडकं बांधू काय त्याच्यात? तू सोड मसर, मी जातो इकडं, मी जातो तिकडं.
इकडचं मी उचलतो एका हाताला.
हा.
वैताग येऊन गेला ह्याला. धरतात ना ही ही येत ना धरी कणसारी
थांबा थांबा थांबा.
धर. 7-12 काय तिच्या बापाय नाव हवी, तिच्या म्हणण्यानं सगळं चालायचं.
अहो तुम्ही तर गप बसा, तुम्ही तर गप बसता, इथं माग माणसाच्या कालवा करता.
कुठं पण तुझ
म्हणली ती माझ्या नवऱ्याच्या नाव आहे तेव्हा तुमचं काय तोंड गप बसलं होतं तुम्ही? तुमचं नाव नाही तुम्हाला टाकलं उडवूनच. तिच्याच नवऱ्याच्या नावा सगळं केलंय नवऱ्याने तिच्या.
करू दे, कुठं जायचं मेल्यानं सगळं इथं ठेव जायचं.
पलीकडे पाया तुमच्या कणीस गेलं.
दिद्या ये इकडे जरा, ये ढकलू लागेल जरा.
जरा वायस ही करायला पाहिजे, कागद एखादा नवीन आणायला पाहिजे.
राहू दे गोळा करून नुसतं पुन्हा मग ती दुमडले
येईल का नाही? थांबूया थोड्या वेळ.
तुम्हाला म्हणते तर घाबरतायत मुलकाचं.
आबाळ आहे का इकडून जरा?
सारखं झाकून ठेवून मग वाळायचं कधी? 2 रोजात वाळायचं, ते 4 रोज लागायचं, पुन्हा कधी करून घ्यायचं? आधीच लागले ती बॉम्बा ठोकायला, रान गुतावलं रान गुतावलं. पेरा म्हणा जात तकडं लय तुम्हाला पेरायचं तर.
चला.
मुद्दाम काल त्यांनी रोटर बोलवून कडूस पडताना हे केलं या.
काल नाही, आधीच केलंय ती.
तेच काय परवा दिवशी का काय कडूस पडताना.
परवा दिवशी. परवा दिवशी कडूस पडताना.
लय कालवान लय टकूर बाय तर तोंडाला लागणार तर बाई होऊन येते चालत.
उलगाडूया मग, कसं करू? येईल का?
राहू दे आता झाकलेलं.
हा.
ते राहू दे उघडायचं उघडायचं.
दम करते जरा, दम करली म्हणजे बी खा सळा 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 निघतं या हाडाकली आता कधी तर. हा.
भिजली म्हणजे पुन्हा वाटून होईल.
रात्री वायशी बसली तर बी काल काल काय केलं नाही. आय.
आज नाही सरमाट नाही हो.
हं?
सरमाट नाही आज कोण आलं नाही.
येतील की. नाही रे, टाकू उठून शेवटी.
कमसात सोडायचं म्हणते ती, सोडा होती मस्त आणि नको म्हणते ती काय कोण.
सोड नाही सरमडाच.
नाही सोडायची, 12 वाजता बांधून ठेवायची डांबून आणि पुन्हा जाते ती घेऊन. जनावर राखते ती परपंचा करते ती.
आता किती वाजले? 4 वाजले असले का?
3.
3:15 वाजलेल्या आलं म्हणजे बाळा हे काल येतो किती वाजता? 6 वाजता आली ती रापड है ना?
कडूस पडतात.
6-7 वाजता पुन्हा लय पळापळ होती या. 2 तर ढीक जागली आता. बघ आता ऊन फाडा सूर्य दिसायला लागला बघ काय ह्या पावसाळ्यात.
वारा आहे वा त्यामुळे नाही येत, वाऱ्याने जात.
हा.
वारा आहे त्यामुळे येत नाही.
ऊन काढ मग पिऊ दे हवा. मी म्हणतोय त्याचं बिन ढीक कसं करावं तर असं करावं दे असं पसरू दे.
राहू द्या वा.
ही उलगाडूया, उलगड मोकळं.
चप्पल काढली.
पलीकडे साईडला नुसतं हे करून दगड ठेवा त्याच्यावर. काढा. आलं माहीत बस भ्या वाटतं बरं. 2 तर डिग गोळा करून ठेवल्यात बस काय काय लगेच होती आता. हवा पेली म्हणजे टेन्शन नाही. त्यातच जागोट ठेवा, त्यातच कडेला दम ठेवा. हा ठेवा त्यातच, तिथं ठेवू त्याच्यावर दगड. हा इकडचं वर काढा, ही राहू द्या, येऊ द्या हवा. लगे जाकून फिरून उपयोग नाही. पावसाला भिवून परत ध्यान ठेवावं लागते मात्र.
कागद फाटला तुमच्याकडे आता फाटला का?
आधीच फाटलाय.
नाही.